नमस्ते, जानू फिटनेसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या साक्षीची वेट लॉस जर्नी सुरू आहे आणि साक्षीने तिचं दोन महिन्यामध्ये छान वजन कमी केलेलं आहे. तसंच आपल्यासोबत आज वैशाली ताई आहेत. तर तीन महिने कंप्लीट झालेले त्यांना आणि त्यांचा आता चौथा महिना वेट लॉस जर्नीचा स्टार्ट झालेला आहे. तर रेखाताईंनी कमेंट केली होती, तुम्हाला कमरेचं, मांड्यांचं आणि शीतच्या भागाची चरबी कमी करायची आहे. तर आज फक्त त्या एक्सरसाइज सांगते मी, तर तुम्ही घरी नक्की करा आणि असं चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं वजन कमी करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं. ताडासन, पूर्ण शरीर स्ट्रेचिंग करून घ्यायचं. तुम्ही घेतलंय ना मावशी? हां, सांगते मी पुन्हा तुम्हाला. हां, ती कन्या आली होय. सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे, आपल्या शरीराला एक्सरसाइजसाठी तयार करून घ्यायचं आहे सुरुवातीला, कारण की आपल्या स्नायूंना कुठेही दुखापत नको, त्याच्यासाठी हळूवार वॉर्मअप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच कोणत्याही एक्सरसाइजची सुरुवात करायची आहे. घ्या वैशाली, आहे ना? चालेल, हळू वॉर्मअप करून घे, त्याच्यानंतर एक्सरसाइज चालतंय. हात वरती, त्याच्यानंतर पाय वरती उचलायचा आहे. दोन्ही हात आपल्या मांडीच्या खाली घ्यायचे अशा पद्धतीने. जितका पाय वरती येईल तितका पाय वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ही जी एक्सरसाइज आहे साक्षी शक्यतो चाळीस चाळीस वेळा करते, तर तिला आता सवय झालेली आहे. जर समजा तुम्हाला सवय झालेली असेल आणि तुमचे पाय वगैरे दुखायचे थांबले असतील तर ही एक्सरसाइज तीस तीस वेळा करायचे. एका पायाचे तीस वेळा आणि एका पायाचे तीस वेळा, असं साठ वेळा करायचं आहे. आणि वैशालीताईंचं पण काउंटिंग हे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपण त्यांच्या याच्याने करतायत. तर तुम्ही पण तशा पद्धतीने एक्सरसाइज केली तर तुम्हाला लवकरात लवकर मांड्यांची, शीतच्या भागाची आणि कमरेच्या भागाची चरबी काय होणार आहे, कमी होणार आहे. त्याच्यासाठी त्याच्यानंतर हेल्दी डाएट पण फॉलो करायचं आहे. आपल्या चॅनलवरती डाएटचे व्हिडिओ पण आहेत, ते पण बघा, म्हणजे तुम्हाला मेपर्यंत चांगला रिझल्ट मिळणार आहे. मोठा श्वास घ्यायचा आहे, फुंकर सोडून द्यायचा. घ्या मोठा श्वास, फुंकर सोडा, पूर्ण रिलॅक्स व्हायचं आहे. त्याच्यानंतरच पुढची एक्सरसाइज सुरू करायची. परत एकदा <laughs> हम्म, घ्या मावशी हळूहळू.
तर आपल्या वैशाली ताई ज्या आहेत त्यांचं पण फंक्शनसाठीच त्यांना वजन कमी करायचं होतं आणि त्यांनी त्यांचं फंक्शन उद्या आहे. खूप छान त्यांनी वजन कमी केलेलं आहे आणि हॅप्पी आहेत त्या पण, कारण की पोटाची चरबी, मांड्यांची, शीटच्या भागाची चरबी कमी झाल्यानंतर आपल्याला कोणतेही ड्रेस घालता येतात, साडी वगैरे छान दिसते, आपण फिटनेसमध्ये दिसतो. आपला जो बेडोल झालेला शरीर असतो तो सुडौल होतो आणि त्याच्यानंतर आपण स्वतःच स्वतःला आवडायला लागतो. त्याच्यासाठी तुम्ही हेल्दी आहार घ्या, रोज व्यायाम करा, वजन नक्की कमी होतं. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं. चाळीस केलं, साक्षीने चाळीस केलेले आहेत. चालतंय, रिलॅक्समध्ये साईडला पाय आपला अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. जितका पाय वरती येईल तितका पाय वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. याने तुमची कमरेची, मांड्यांची, शीटच्या भागाची चरबी पण काय होणार आहे, कमी होणार आहे. त्याच्यासाठी ही एक्सरसाइज तुम्ही करा आणि ही पण एक्सरसाइज तीस ते चाळीस वेळा एका पायाची करायची आहे. आणि एक्सरसाइज करताना मांड्या ज्या आहेत त्या दुखतात, स्नायू आपले दुखतात, त्याच्यामुळे सकाळी गरम पाण्याने आंघोळ करताना छान शेकून घ्यायचं आहे. आणि हातपाय जेव्हा दुखतात, अंग जेव्हा दुखतं तेव्हाच आपलं फॅट पण कमी होत असतं, त्याच्यामुळे जास्त काळजी करायची नाही. का हो? Relax relax. घ्या परत एकदा एक. जमतंय ना? रिलॅक्स. जोपर्यंत पायांना कळ लागत नाही तोपर्यंत एक्सरसाइज करायची. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा आहे, फुंकर सोडून द्यायचा. थकवा येतो का तुम्हाला? नाही. श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा आहे. चालतंय. भिंतीला हात लावून एक, दोन, अशा पद्धतीने भिंतीला पकडायचं आहे एक हात आणि दुसरा जो पाय आहे तो अशा पद्धतीने वरती घ्यायचा आहे आणि आपला हात आपल्या पोटरीला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. ही पण तुम एक्सरसाइज मांड्या, पीठचा भाग, पोटरीचा भाग आणि कमरेची चरबी कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. येऊ द्या वैशाली पाय. जितका पाय वरती येणार तितकं मांड्यांची चरबी तुमची कमी होणार. वीस. रिलॅक्स. साक्षीने वीस वेळा केलंय. त्याच्यानंतर विरुद्ध बाजू परत वीस वेळा. तुम्ही जर नवीन सुरुवात करत असाल तर फक्त हळूवार कमीच पाय घ्यायचा आहे. तुम्हाला एक्सरसाइजची सवय झाल्यानंतर, पूर्ण शरीर लवचिक झाल्यानंतर पाय तुमचा वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
वीस वीस चाळीस रिलॅक्स. वीस वीस चाळीस केलेलं आहे साक्षीने. तर तुम्हाला जितकं काउंटिंग होईल तुमचं तितकं घ्यायचं आहे. दम लागला का थांबायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं, थोडा वेळ थांबायचं, त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज सुरू करायची. त्याच्यानंतर दोन्ही हात आपले मांड्यांच्या तिथं साईडला ठेवायचे, पूर्ण कमरेला ताण द्यायचं. ही कमरेची चरबी कमी करण्यासाठी एक्सरसाइज आहे. एका बाजूने तीस वेळा, एका बाजूने तीस वेळा. आणि ही पण एक्सरसाइज केल्यानंतर आपला कमरेचा जो साईडचा भाग आहे तो दुखतो, त्याच्यामुळे जास्ती काळजी करायची नाही. फक्त एक्सरसाइज करताना हळूहळू करायची, जास्त गडबड करायची नाही. कुठेतरी क्रॅम्प येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एक्सरसाइजसाठी तुम्ही दिवसातला एक तास तरी राखीव ठेवायचा आहे. तर ते वेळेला तुम्ही कोणतंही काम ठेवायचं नाही, म्हणजे तुम्ही एक्सरसाइज खूप छानरित्या करू शकणार आहे. चालतंय. दे साक्षी कमरेला हां पूर्ण ताण द्यायचा आहे. जितका तुम्ही असं कमरेला ताण देणार तितका कमरेचा भाग कमी होणार. एक्सरसाइजसोबतच बाहेरचं फास्ट फूड, बेकरी पदार्थ, मसालेदार पदार्थ हे स्किप करा. चाळीस वेळा केलं साक्षीने, चाळीस वेळा केलेलं आहे. परत एक सेट घेणार आहे ते. त्याच्यानंतर गोड पदार्थ वगैरे स्किप करा तुमच्या फंक्शनपर्यंत. समजा पोटाची चरबी असेल तुमची तर ती चरबी कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज फायदेशीर आहे. जी एक्सरसाइज आता वैशालीताई आणि साक्षी करतायत तर तुम्ही ती नक्की करा. अशा पद्धतीने हळूहळू करा सुरुवातीला, त्याच्यानंतर तुमचं पण काउंटिंग तुम्ही वाढवायचं आहे. अगदी हळूहळू दीपाली. बड्डेमुळं दांडी झाली असं. मंगळवारी आला. हां नाही, मला वाटलेलं तू गावाला गेली असेल असं. संध्याकाळी आली. हम्म, हम्म. <laughs> असू दे असू दे, चालेल. साईडला हात, कमरेची चरबी कमी करण्यासाठी आपला जो हात आहे तो वरती घ्यायचा आहे, दुसरा हात पोटरीच्या तिथे नेण्याचा प्रयत्न करायचा. पूर्ण कमरेला ताण द्यायचं, त्याच्यानंतर विरुद्ध बाजू द्या ताण. चला, जो साईड फॅट आहे तुमचा तो कमी करण्यासाठी एक्सरसाइज फायदेशीर आहे. तर ही पण एक्सरसाइज तीस तीस वेळा किंवा चाळीस चाळीस वेळा करायचं आहे. बघा साक्षी जसं ताण देते कमरेला त्याच पद्धतीने ताण द्यायचा आहे. तुम्ही पूर्ण स्ट्रेचिंग द्यायचं आहे, म्हणजे छान कमरेचा जो भाग आहे तो कमी होणार आहे. आणि एक्सरसाइज रोज करायची आहे, हप्त्यातून सहा दिवस तुम्ही एक्सरसाइज करायचे आहे. त्याच्यानंतर हेल्दी आहार पण घ्यायचा आहे, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला तुमचं जे वजन आहे, फॅट आहे ते कमी होण्यास मदत होणार आहे.
रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं. किती किती केले? तीस केले. रिलॅक्स. साक्षीने तीस तीस केलेत, तीसच केलेत ना? चालतं. रिलॅक्स. आपला जो पाय आहे तो मागे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन्ही हात हे पाठीमागे घ्यायचे आहेत आणि छातीला ताण द्यायचा अशा पद्धतीने. याने पण आपले जे मांड्यांची त्याच्यानंतर शीटच्या भागाची चरबी छान कमी होते. चालते. ते साक्षी येऊ दे पाय मागे, पूर्ण स्ट्रेचिंग द्यायचं आहे. हां, तुमचा छातीचा भाग पण कमी होणार आहे, पाठीचा भाग पण कमी होणार आहे आणि मांड्यांची शीटच्या भागाची चरबी पण कमी होणार आहे. हम्म. रिलॅक्स. किती केले? चाळीस. रिलॅक्स. साक्षीने छान चाळीस केलेले. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. हात वरती रिलॅक्स व्हा. त्याच्यानंतर आपला पाय जितका वरती येईल तितका वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक, दोन, तीन. सरळ पाय वरती घ्यायचा आहे. हां, ही पण एक्सरसाइज मांड्यांची शीटच्या भागाची चरबी कमी करण्यासाठीच आहे. तर ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ह्या तुमच्यासाठी आज सांगते, त्या तुम्ही नक्की करा आणि ह्या एक्सरसाइज रोज झाल्या पाहिजे, म्हणजे तुमचं मेपर्यंत तुमचं छान फॅट लॉस होणार आहे. थाईचं, शीटचं, त्याच्यानंतर साईड फॅट. सरळ पाय सरळ, गुडघ्यात वाकवायचं नाही. दमले असेल तर थांब. रिलॅक्स. वीस वेळा, तीस वेळा. रिलॅक्स. तीस वेळा केलं आहे साक्षीने. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. अशा पद्धतीने एका पायाचे तीस आणि एका पायाचे तीस असे करायचे तुम्ही. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. साईड पायामध्ये अंतर, आपला जो विरुद्ध हात आहे तो विरुद्ध पायाला टच करायचा. त्यानंतर पायामध्ये अंतर. हां, आपला जो विरुद्ध हात आहे तो विरुद्ध पायाला अशा पद्धतीने टच करायचा आहे. पाठीमध्ये पूर्ण ट्विस्ट करायचं आहे. आणि ही पण एक्सरसाइज तुमचं कमरेचं जर साईडचा भाग आहे तो कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. तर ही एक्सरसाइज साक्षी शंभर वेळा करते, वैशालीताई पण शंभर वेळा करतात, शंभर ते दीडशे वेळा. त्यांचं काउंटिंग वाढलेलं आहे कारण की त्यांचं आता चौथा मंथ सुरू आहे त्यांच्या वेट लॉस जर्नीचा एक्सरसाइज करताना. तर अशा पद्धतीने तुम्ही एक्सरसाइजचे जे काउंटिंग आहे ते हळूहळू वाढवायचं आहे. तर साक्षी शंभर वेळा करते. तुम्हाला जर एक्सरसाइज करून पंधरा दिवस झाले असतील तर तुम्ही पन्नास वेळा, त्याच्यानंतर ऐंशी वेळा, असं हळूहळू काउंटिंग वाढवा, म्हणजे तुमचा जो कमरेचा जो साईडचा भाग आहे तो छान कमी होणार आहे.
आणि ही एक्सरसाइज रोज असते साक्षीच्या वे वेट लॉसमध्ये. त्याच्यानंतर बाकीच्या बाकीचे पण जे एक्सरसाइज करतात, वजन कमी करतात त्यांचे पण, त्याच्यासाठी तुम्ही पण नक्की ॲड करा तुमच्या एक्सरसाइजमध्ये आणि तुमचं side fat, belly fat, upper body fat जो आहे तो पूर्ण कमी करा. रिलॅक्स. किती केले? शंभर. शंभर. साक्षीचे शंभर झालेले आहेत आणि तिने पटकन करून टाकलेले आहेत. तुम्ही हळूहळू करा, तिला सवय झालेली आहे आता एक्सरसाइजची. दीपाली तुला जेवढे होतील तेवढे कर. हां मावशी तुम्ही किती केले? पन्नास. आपल्या मावशींचे पण पन्नास झालेले आहेत. त्याच्यानंतर जे स्क्वॉट आहे साक्षी घेते, अशा पद्धतीने करायचं आहे. तर ती पूर्ण बसते खाली. तुम्हाला जर असं बसता येत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार घेऊन अशा पद्धतीने बसा आणि हळूवार असं उठा, म्हणजे तुम्हाला जास्त सुरुवातीला त्रास होणार नाही. आणि त्याच्यानंतर साक्षी जसं उठते आणि बसते त्याच्यानंतर ही एक्सरसाइज करा. तर साक्षी वीस वीस असं चाळीस करते. तर तुम्हाला सुरुवातीला दहा झाले तरी भरपूर आहेत. त्याच्यानंतर वीस, तीस आणि चाळीस असं दिवसाला फक्त तुम्ही वीस, तीस, चाळीस असंच करायचं आहे, जास्त करायचे नाही, नाहीतर मांड्या खूप दुखणार आहेत तुमच्या. आणि हे स्क्वॉट जे आहे ते रोज झाले पाहिजे तुमचे, त्याच्यासाठी. होय. <laughs> चालतंय. घे साक्षी. तर साक्षीचे पण मांड्यांची शिरच्या भागाची आणि कमरेचा जो भाग आहे ना तो जास्त होता, पण दोन महिन्यानंतर खूप छान रिझल्ट मिळाला आहे तिला. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये तिचं शक्यतो उकडलेली मटकी, हरभरे, उकडलेले वाटाणे हेच असतात शक्यतो, त्याच्यासाठी तुम्ही पण ॲड करा. किती झाले? वीस झाले. साक्षीने वीस केले, अजून वीस करणार आहे. बरं, वीस केलेले आहेत. तर रेखाताई तुम्ही पण सुरुवातीला दहा करा, नंतर वीस करा, त्याच्यानंतर अजून दहा वाढवा, तीस, नंतर परत चाळीस. असं जसं जसं तुम्हाला सवय होईल तसं तसं तुम्ही काउंटिंग वाढवा. तर आज तुम्हाला त्याच्यासाठी मांड्यांची, शिरच्या भागाची आणि कमरेची चरबी कमी करण्यासाठी ह्या एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत, तर ह्या तुम्ही घरी करा. झालं? गोळी घेणार आहे मावशी का सांगू एक्सरसाइज? एक घ्यायचं आहे? बरं, आपल्या मावशी मागे हटत नाही बाबा. <laughs> चालतंय. मोठा श्वास घ्यायचा, फुंकतेवर सोडून द्यायचा. एक सेट घेताय का परत? बरं चालतंय. तरी तुमचं मांड्या वगैरे कमी झाल्यात, पॅन्ट लूज झाली बघा तुमची, ती टाईट होती. हळूहळू घ्या मावशी.
रिलॅक्स. साक्षीने चाळीस केलेलं आहे बघा आणि खूप छान तिला सवय झालेली आहे आता. आणि आता तिसरा मंथ सुरू आहे वेट लॉस जर्नीचा, म्हणून तिने चाळीस केले. तुम्ही जर नवीनच सुरुवात करत असाल तर एकाच दिवशी चाळीस करू नका, फक्त दहा करा. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायचा. रिलॅक्स हो.